भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरींच्या उपस्थितीत धुळे जिल्हा भाजपा बैठक संपन्न. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये नव्या जुन्या कार्यकर्त्यांची सांगड घालत निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत व सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, मंडळ अध्यक्ष यांच्या उपस्थितीत सदर आज जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली. यावेळी या प्रसंगी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनात सदर ही बैठक घेण्यात आली. सदर बैठक धुळे शहरातील S S V P S engineering college येथील सभागृहात घेण्यात आली. तर या बैठकीत जिल्हाध्यक्ष, मंडळ अधिकारी यांची जिल्हा कार्यसमिती घोषित झाल्यानंतर पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे जिल्हा पदाधिकारी मंडळ रचना करणे गरजेचे असते, त्याचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबडकर, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, तुषार डॉक्टर तुषार रंदे, बबनराव चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर प्रदीप करपे, माजी स्थायी समिती सभापती सुनील बैसानी, ओम खंडेलवाल, भाजपाचे युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, महादेव परदेशी, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, बोरकुंडचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब भदाने, तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, शैलेंद्र आजगे, अशोक सुडके, दिनेश माळी, अरुण धोबी, सुरेश पहाडकर, प्रथमेश गांधी, ॲडव्होकेट किशोर जाधव, पंकज दात्रक, आशुतोष पाटील, शंकरराव खलाने, भगवान देवरे, दगडू बागुल, राजेश पवार, पवन जाजू, यशवंत येवलेकर, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, मायादेवी परदेशी, योगिता बागुल, रोहिणी गौड, वंदना भामरे, नेहा अहिरराव, आदिवासी समाज बांधव महिला अध्यक्षा मंगला तलवारे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज रोजी देवरे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होत आहे. आपल्या या संघटनात्मक मिटिंगला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके व ज्यांच्या पायाला भिंगरी आहे. मी आत्ता भाऊंनाच बोललो, भाऊ म्हटलं का बॅग तर गाडीत दिसते. नाही भाऊ म्हणे, रात्री मला भाऊंचा जवळपास अकरा वाजता आमचे विजय भाऊ प्रदेश सरचिटणीस हे खूप दौरे करत असतात. आपण त्यांचं मनापासून अभिनंदन करू की आम्हाला असे आपल्या विभागाला आणि महाराष्ट्राला एक चांगले सरचिटणीस लाभले आणि स्वतः फोनवर बोलून सर्व आढावा घेत असतात, सूचना करत असतात. आपल्याला जर काही गोष्टी समजल्या नाही, कारण मी नवीन जिल्हाध्यक्ष आहे, तर समजून सांगत असतात की अशा पद्धतीने आपल्याला विषय करायचा आहे.
आजच्या या संघटना मिटिंगला उपस्थित सर्वच स्टेजवरील मान्यवर आमचे जिल्हाध्यक्ष प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष धरतीताई, बंधूंनो, मी प्रास्ताविक थोडक्यात करेल, कारण आज खऱ्या अर्थाने कारण ज्याचं बूथ सक्षम तो पक्ष सक्षम. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ज्या एकशे अडतीस जागा मिळाल्या त्याच्या सर्व बूथ प्रमुखांचं श्रेय. कारण इतर पक्ष विचारच करत राहिले की भारतीय जनता पक्ष लोकसभेला काही प्रमाणात मागे असताना इतका पुढे का निघून गेला? कारण आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, अमित शाह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले बऱ्याच बूथच्या मिटिंगा झाल्या, ऑनलाईन झाल्या, समक्ष झाल्या. कधी कधी आपण म्हणतो इतक्या मिटिंगा, पण त्याच्यातून चांगलं निष्पन्न झालं आणि खऱ्या अर्थाने आपले बूथ सक्षम झाले. बूथचा बूथवरील बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, मंडलाध्यक्ष, नंतर मंडळाची कार्यकारिणी, जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याची कार्यकारिणी हे सर्व संघटनादृष्ट्या सक्षम झाल्यामुळेच आपण या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपला भगवा झेंडा फडकवू शकतो. आपले एकशे अडतीस आमदार होते, पण आपण महायुतीचा शब्द पाळलेला असल्यामुळे आपण शिवसेनेला बरोबर घेतलं, एकनाथ शिंदे सेन तसेच अजित पवार गट राष्ट्रवादी यांनाही बरोबर घेतलं. हे सांगायचं तात्पर्य की कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टीने सक्षम असेल, बूथ सक्षम असेल तर आपण काय करू शकतो. त्या दृष्टीने आजची मीटिंग आणि बाकी गोष्टी भाऊ सांगतील.
संघटनात्मक तथा आढावा बैठकीला उपस्थित महानगरचे जिल्हाध्यक्ष माननीय गजेंद्रजी आंबटकर, धुळे ग्रामीणचे सन्माननीय अध्यक्ष बापूजी खलाने, माननीय कार्यकारी अध्यक्ष माननीय अध्यक्ष यांचा उत्तर महाराष्ट्राचा संघटनात्मक प्रवास हा दोनदा झाला आणि त्यामध्ये काही करणीय बिंदूंवर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं आणि आपल्याकडनं अपेक्षा देखील व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच अनुषंगानं प्रामुख्यानं मंडल रचनेमध्ये मंडल अध्यक्ष नवीन झाले, जिल्हाध्यक्ष देखील सत्तर टक्के नवीन झालेत, काही तीस टक्के जुने झालेत राहिलेत. आणि म्हणून पक्षाची नेहमीची आपली कार्यपद्धती आहे की जिल्हाध्यक्षाची निवड घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती होते, मंडल अध्यक्ष घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती, आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू जो आपला आहे तो म्हणजे बूथ. आणि बूथची आपली बाराची समिती असेल, ती बूथला एक शक्ती केंद्र प्रमुख जोडणं असेल, असे अनेक विषय असतात. आणि या अनुषंगानं आज केवळ मी आढावा बैठक घेण्यासाठी, बाकीचं मी काही मुद्दे आहेत ते नंतर आपल्याला मांडतोच.